केंद्र सरकारच्या कांद्याच्या निर्यात बंदी विरोधी धोरणाचा जाहीर निषेध तसेच केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्यासाठी सुरू असलेल्या आंदोलकांवर अश्रुधूर व गोळीबार करून त्यांना रोखण्यासाठी बळाचा वापर करणाऱ्या जुलमी मोदी सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी जनजागृती करून सरकारचं लक्ष वेधून जाहीर निषेध करण्यासाठी घेण्यासाठी मोरेनगर येथे कांदा उत्पादक शेतकरी, प्रसिद्ध शेतकरी व्यंगचित्रकार श्री किरण मोरे तसेच बागलाण तालुक्यातील मुंजवाड येथील कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष केशवराव सूर्यवंशी यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या कांदा रथाचा शुभारंभ ढेंगोढा येथील जागृत देवस्थान सिद्धिविनायक मंदिर येथे सकाळी 12 वाजता कसमादेचे भूमिपुत्र शेतकरी नेते कुबेर जाधव, ढेंगोडा येथील माननीय सरपंच नारायण निकम, शांताराम वाघ यांच्या हस्ते कांदा रथाचे पूजन करण्यात आले. केंद्र सरकारने अचानक निर्यात बंदी घातली, त्यामुळे 3 ते 4 हजार रुपये क्विंटल जाणाऱ्या कांद्याचे भाव अचानक खाली आले. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाले. याला जबाबदार केंद्र आणि राज्य सरकारचे शेतकरी विरोधी धोरण कारणीभूत असल्याचे शेतकरी नेते कुबेर जाधव यांनी कांदा रथाच्या शुभारंभ प्रसंगी शेकडो कांदा उत्पादक शेतकऱ्यांसमोर बोलताना सांगितले.
काल परवा केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली, त्यामध्ये 3 लाख टन कांदा निर्याती संदर्भात निर्णय घेण्यात आला असा सर्वच प्रसारमाध्यमातून जाहीर करण्यात आलं, परंतु त्या संदर्भातलं सरकारी नोटिफिकेशन अद्यापही निघालेलं नव्हतं. म्हणून आम्हाला तेव्हा शंका आली होती की या बाबतीत काहीतरी केंद्र सरकारचं काळंबोरं आहे आणि ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांची दिशाभूल आहे असंच आम्हाला वाटलं होतं. जोपर्यंत 15 ते 20 लाख टन कांदा निर्यात खुली होत नाही, तोपर्यंत आम्ही असं म्हणणार नाही की केंद्र सरकारने या बाबतीत सकारात्मक निर्णय घेतला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाशिक जिल्ह्याच्या खासदार आणि आज राज्यमंत्री असलेल्या भारतीताई पवार यांनी प्रसारमाध्यमांसमोर बोलताना केंद्र सरकारच्या सकारात्मक निर्णयाचं स्वागत केलं होतं आणि केंद्र सरकार हे कांदा उत्पादकांच्या बाबतीत नेहमीच सकारात्मक सकारात्मक असल्याचं म्हटलं होतं, परंतु त्यातून असं इथून काहीही निष्पन्न झाल्याने आम्ही भारतीताईंनी या बाबतीत जी घोषणा केली प्रसारमाध्यमांसमोर बोलताना, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
या प्रसंगी प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा मांडताना सांगितले की, एक वेळ आमचा बाप परदेशात नाही गेला तरी चालेल, पण आमचा कष्टाने पिकवलेला कांदा परदेशात गेला पाहिजे. ज्यांनी कांदा रथासाठी वाहन उपलब्ध करून दिले ते केशवराव सूर्यवंशी यांनी कांद्यासाठी लागणारा उत्पादन खर्च याचा लेखाजोखा मांडला.
अतिवृष्टी, गारपीट याच्यातून संकटातून शेतकऱ्याने मोठ्या प्रमाणात कांदा पिकवला होता, पण केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यावर मोठा घाला केलेला आहे. त्याच्यानंतर भरपूर शेतकऱ्यांनी आंदोलन केले, पण कांदा निर्यात बंदी खुली झाली नाही. मग आम्ही काही शेतकरी मिळून आता शेतकरी म्हणून आम्ही संघटना वगैरे सोडून आम्ही शेतकरी म्हणून रस्त्यावर उतरलो आणि आम्ही एक अभिनव प्रकारे एक आंदोलन केलं. जे सध्या केंद्र सरकार वगैरे जे आंदोलन करतायत की गाव पातळीपर्यंत हे गाव चलो अभियान, त्यांचा भारत कोणता एक नवीन येतो अभियान, ते गावापर्यंत येतात, पण आमच्या ज्या समस्या आहे ह्या समस्या आम्ही गावापासून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा कांदा रथ तयार केलेला आहे. कांदा रथावर आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे कांद्याला लागणारा खर्च असो, कांद्याला लागणारा जो जी महागाई झाली, जे शेतकऱ्याला सहन करावा लागतो ते पण आम्ही त्याच्यावर मांडलेले आणि कांदा निर्यात बंदी ही कायमस्वरूपी खुली करण्यात यावी, त्याच्या अशा वेगवेगळ्या आम्ही मागण्या पण मांडलेल्या आहे.
व येत्या लोकसभेच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची गरज असल्याचे शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेंद्र कापडणीस, बाळासाहेब चौधरी. यावेळी बागलाण तालुका प्रहार शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष तुषार खैरनार, देवीदास अहिरे, विनोद आहेर यांनी मनोगत व्यक्त केले. कळवण तालुका शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब शेवाडे, देवळा तालुका अध्यक्ष माणिक निकम, किरण निकम, पंकज बोरसे, दिलीप अहिरे, रावसाहेब निकम, तानाजी निकम, आनंदा लाडे आदीसह बागलाण, देवळा, कळवण तालुक्यातील शेकडो कांदा उत्पादक शेतकरी उपस्थित होते. कुबेर जाधव यांचा रिपोर्ट, Buland Police Time, Nashik.